जालन्याच्या पिंपरखेड बुद्रुक येथे घरफोडीची घटना. घरातून 1.5 लाख रुपयांचे ऐवज चोरट्यांनी केले लंपास. घनसावंगी पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू. जालन्याच्या पिंपरखेड बुद्रुक येथे घरफोडीची घटना घडली. घरात कोणी नसल्याची संधी साधून घरातील 1.5 लाख रुपयाचे ऐवज चोरट्यांनी लंपास केलं. घटनेचा तपास घनसावंगी पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय. घनसावंगी तालुक्यातील पिंपरखेड बुद्रुक येथील रहिवासी अर्जुन रक्ताटे यांच्या घरी घरफोडीची घटना घडली. गावात विठ्ठल रुक्मिणी मंदिरात नाट्यमहोत्सव आयोजित करण्यात आला असल्याने घराला कुलूप लावून रक्ताटे कुटुंब नाट्यमहोत्सव पाहायला गेले होते. यावेळी रक्ताटे यांच्या घराला कुलूप असल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यांनी दरवाजाचे कुलूप तोडून घरातील 1,51,000 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेलाय. या प्रकरणी घनसावंगी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून घटनेचा तपास पोलीस करीत आहेत. दरम्यान पिंपरखेड बुद्रुक येथे घडलेल्या घरफोडीच्या घटनेने गावात एकच खळबळ उडाली.
आमच्या येथे पिंपरखेड बुद्रुक येथे नाट्य महोत्सव चालू आहे. आम्ही सर्वजण रात्री 1पर्यंत नाट्य मंडळाचा कार्यक्रम बघून घरी आलो. त्याच्यानंतर आम्ही झोपलो. दिनांक 14/4/2025 पहाटे 1 ते 5च्या दरम्यान आमच्या येथे जबरी चोरी झाली. ती आम्हाला सकाळी उठल्यानंतर लक्षात आली. यात रोख रक्कम 3 लाख, सोने, चांदी, मौल्यवान साड्या असा ऐवज चोरी झालेला आहे. नाही, त्यांच्या तर काही लक्षात नाही आलेलं. डॉग स्क्वॉड आला होता, परत फिंगरप्रिंटवाले आले होते आणि काल सायबर सेलवाले पण आले होते. त्यांचं तर काही उघडकीस आलेलं नाही. आमचा 5.5 ते 6 लाखाचा ऐवज चोरीला गेलेला आहे एकूण. मी मदन अर्जुन रक्ताटे.